नमस्कार सगळ्यांना, मी शिल्पा जाधव माझ्या YouTube channel Shilpa Jadhav food रेसिपीजमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी माझ्या पद्धतीने तुम्हाला अंडा मसाला कसं करायचं ते दाखवणार आहे. तर चला मग बघूया. इथे मी चार अंडे उकडून घेतले आहे. मीठ टाकून उकडायचं. आता यांना थंड झाल्यावरती सोलून घेऊया. तुम्ही अंड्याची रेसिपी ह्या प्रकारे करून बघा, खूप छान रेसिपी होते ही. म्हणजे थोडं वेगळ्या पद्धतीची आहे ही, तुम्हाला नक्की आवडेल. इथे आपले अंडे व्यवस्थित सोलून झाले आहेत. आता आपण याला ह्या पद्धतीने कट करून घेऊया. याचे छोटे छोटे आपल्याला डायसेस कट करायचे हे अशा प्रकारे. हे बघा, आपल्याला अशा प्रकारे अंडे कट करून घ्यायचे आहे. मी एका कढईमध्ये तेल तापवून घेतलं आहे. तेल व्यवस्थित झालं की याच्यामध्ये आपण जिरं आणि मोहरी हे चांगलं तडतडू देऊया. जिरं मोहरी व्यवस्थित झाले की याच्यामध्ये आपण ह्या हिरव्या मिरच्या बारीक केलेल्या म्हणजे छोट्या पीसेसमध्ये हे टाकूया. हिरवी मिरची आठवणीने टाका, याने खूप छान स्वाद येतो भाजीला. आता आपण हिरवी मिरची छान करून घेऊया. मिरचीचं प्रमाण तुमच्या हिशोबाने टाका, पण आठवणीने टाका. हिरव्या मिरच्या झाल्या की आता याच्यामध्ये आपण एक बारीक चिरलेला कांदा टाकूया. बारीक चिरल्यामुळे हा शिजायला खूप सोपे होतो, म्हणजे लवकर शिजतो. आता याला छान आपण परतून घेऊया. हा चांगला मऊसूत होतपर्यंत परतूया. कांदा थोडा झाला की याच्यामध्ये आपण आलं लसूण टाकून घेऊया. त्याला छान परतून घेऊया. आता कांदा आणि आलं लसूण व्यवस्थित शिजेपर्यंत याला छान परतायचं, म्हणजे होऊ द्यायचं.
बघा इथे आलं लसूण आणि कांदा व्यवस्थित छान गोल्डन परतला गेला आहे. आता याच्यामध्ये आपण मसाले टाकून घेऊया. हळद आणि तिखट. तिखट तुम्ही तुमच्या अनुसार वापरा की तुम्हाला कसं किती तिखट तुम्हाला आवडतं. त्याच्यानंतर याच्यात थोडासा हा घरचा गरम मसाला. आता याला छान परतून घेऊया. आता याच्यामध्ये आपण हे बारीक चिरलेले टमाटर टाकून घेऊया. कांद्यासारखेच टमाटर पण एकदम बारीक चिरायचे. ह्या रेसिपीमध्ये कटिंग खूप इम्पॉर्टंट आहे. छान बारीक चिरले की हे लवकर मऊ होतात आणि छान एकजीव शिजतात. आपल्याला पेस्ट नाही करायची आहे, आपल्याला एकदम बारीक चॉपिंग करायचं आहे. आता हे छान टमाटर याला आपलं चवीनुसार मीठ टाकून घेऊया आणि याला छान आता इथे थोडं मसाला व्यवस्थित झालं की आपण थोडी याच्यामध्ये क्रश करून ही कसुरी मेथी टाकून देऊया. याने खूप छान स्वाद येतो याला. आणि थोडं आपला हा चिकन मसाला, हा मसाला टाका, एकदम चिकन खाल्ल्यासारखंच आपल्याला स्वाद येईल. आता हे दोन्ही मसाले याच्यामध्ये छान आपण मिक्स करून घेऊया. आपण चेक करून बघूया. हे बघा मसाला कसा छान रबरबीत शिजला आहे. असं आपल्याला छान शिजला पाहिजे मसाला. आता हा मसाला व्यवस्थित झाला की आपण आपले हे कट केलेले अंडे याच्यामध्ये टाकून देऊया आणि यांना एकदम हलक्या हाताने मिक्स करायचं. खूप जोराने नाही मिक्स करायचं, एकदम हलक्या हाताने मिक्स झाले की आता याला आपण एक वाफ काढून घेऊ, म्हणजे याला सगळा मसाला लागेल. इथे चेक करून घेऊया. बघा आपली भाजी कशी छान छान शिजली आहे.
म्हणजे सगळे मसाले अंड्यांना व्यवस्थित छान लागले आहेत. एकदम रबरबीत झाली आहे बरं. त्याच्यामध्ये आपण कोथिंबीर टाकून घेऊया. बघा, एकदम छान आपला अंडा मसाला एकदम रेडी आहे. याला छान मिक्स करून घेऊया. एकदम भन्नाट ही रेसिपी लागते, कमी वेळात होणारी एकदम बेस्ट रेसिपी आहे. हे मस्त तुम्ही छान गरमागरम पराठे असतात त्याच्यासोबत तुम्ही छान एन्जॉय करू शकता. आपण याला बंद करून घेऊ. आपला अंडा मसाला रेडी आहे. याला छान गरमागरम पराठ्यांसोबत तुम्ही एन्जॉय करू शकता. ह्या पद्धतीने नक्की तुम्ही करून बघा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा. आणखी तुम्हाला कोणती रेसिपी बघायला आवडेल मला कमेंट करून नक्की सांगा. स्वस्थ राहा आणि मस्त खा. Thank you.